वो हां काय आहे गुढी बघा आमची आली शेतामध्ये खेळायला. खेळाली सर, खेळा खेळा. पोरगी आली खेळायला रानामध्ये बरं का, ही एकटीच आली. काय करते दीदी? कुठं आहे? हां कुठं आहे? आणि तू आली माझ्याकडे वय. हो अंजुताई बी आली बघ. कशाला आलो का शेतामध्ये इकडे? हां अंजू कशाला आली? गुडो ए पोरे ए शिवकन्या हो इकडे बघ, कशाला आले? हां खेळायले बा. गुड्डी गुड्डी आणि शिवांजली आले माझ्याकडे. उगा आलते रानामध्ये इकडे फिरत. आता बसले ते इथे येऊन. काय आता कशाला बसला इथं तुम्ही? हां लाईट गेली का?
नाही.
मग पाणी मोटर बंद झाली बाय.
बंद करून चालू.
नाही नाही तिथं नसतं रे बेटा बंद करायचं, तिकडे जावं ते. चला घरी, मोटर बंद झाली, विहिरीवर जावं ते मला आता. हां चला घरी, घरी चला. हां चला घरी. चला घरी चला. काय झालं? हां शिवकन्या काय झालं? राग आला? हां चला चला घरी. माती घेऊन ये रे देवा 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 देवा. टाक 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 खाली. चल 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 घरी चल. बरं मम्मी बोलते चल. खवळलं मम्मी ना मातीमध्ये खेळल्यावर? हां खवळलं का नाही? चल घरी. मम्मी कुठे आहे? हां होय मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? चिमण्या मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? मम्मी <laughs>